सतरा वर्षाखालील सुब्रतो फुटबॉल दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये झील इंटरनॅशनल स्कूलचे घवघवीत यश मिळवले. जिल्हा क्रीडा संकुल सातारा येथे झालेल्या सतरा वर्षाखालील जिल्हास्तरीय सुब्रोतो फुटबॉल स्पर्धेमध्ये झील इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या मुलांनी तृतीय क्रमांक मिळवला. झील इंटरनॅशनल स्कूलचा पहिला सामना सिंधुदुर्ग जिल्हा यांच्यासोबत झाला. हा सामना झील इंटरनॅशनल स्कूलने सहा झिरो अशा फरकाने जिंकला. या सामन्यामध्ये ॲलन मोरे याने तीन तीन गोल नोंदवले. तसेच विक्रांत पाटील, ओम पाटील, युवराज बोकाडिया यांनी प्रत्येकी एक गोल नोंदवला आणि विजयास हातभार लावला. झील इंटरनॅशनल स्कूलच्या उपांत्यपूर्व सामना महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर यांच्यासोबत झाला. हा सामन्यामध्ये महाराष्ट्र हायस्कूलने झील इंटरनॅशनल स्कूलवर दोनास एक अशा फरकाने महाराष्ट्र हायस्कूलने विजय मिळवला. झील इंटरनॅशनल स्कूलचा तृतीय क्रमांकासाठीचा सामना खाडे हायस्कूल सांगली मनपा यांच्यासोबत झाला. हा मा सामना झील इंटरनॅशनल स्कूलने चारास झिरो अशा फरकाने जिंकत तृतीय क्रमांक मिळवला. या सामन्यांमध्ये ॲलन मोरे या खेळाडूने दोन गोल नोंदवले. अथर्व कारसुर्डे, स्टीव पडिगा यांनी प्रत्येकी एक गोल करत तृतीय क्रमांकावर आपले नाव कोरले. या संघास राष्ट्रीय फुटबॉल प्रशिक्षक सहदेव हुलवान यांचे मार्गदर्शन लाभले. संघास शाळेचे क्रीडा प्रमुख अभिनंदन गारे यांचे मार्गदर्शन लाभले. वरील संघाचे झील इंटरनॅशनल स्कूलचे डायरेक्टर श्री संजय महाडिक सर यांच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मेघाली न नरगच्चे मॅडम, शाळेचे समन्वयक श्री अभय भिलवडे सर यांनी कौतुक केले.